महाराष्ट्र समाज सेवा संघ संचालित श्रीमती माई लेले श्रवण विकास विद्यालय, अयांश रोकडे. ऐकायला शिकविणे भाग 1 आणि भाग 2 पाहिल्यावर लक्षात येईल की मूल ऐकायला कसे शिकते. आता मात्र अयांश एका जागी बसून येणाऱ्या आवाजाला अगदी लक्षपूर्वक प्रतिसाद द्यायला शिकला आहे. या पायरीवर विद्यार्थ्यांना आवाज ऐकणे ही क्रिया अगदी आनंददायी वाटते.
हां, केलाय. क्रॉप करून नाही. हां.
Very good. शाबास.
हो.